तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्या जे शेळीपालन किंवा जे आपण इतर पशुपालन करतो त्याच्यामध्ये आता सध्या उन्हाळा चालू झालेला आहे, तर ऊन खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे. तर यासाठी आपल्या जे पशु पशु आहेत, पशूंची किंवा आता शेळ्या आहेत, तर शेळ्यांची कशा प्रकारे काळजी घ्यावी तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवणार दाखवणार आहे पण कशा प्रकारे आपण काळजी घ्यायची. तर नमस्कार मित्रांनो, फार्मर फ्रेंड म्हणजेच शेती मित्र या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या ज्या चॅनलवरती नोटिफिकेशन मिळत राहतील, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. आणि जे आपण शेळ्यांच्या बाजाराचे, बैलांच्या बाजार, म्हशींचे बाजार यांचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत राहतात. तसेच नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या जे चॅनलची नोटिफिकेशन आहे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर मित्रांनो, आता सध्या उन्हाळा चालू आहे. उन्हाळा आता एप्रिलचा शेवटचा शेवटचा हप्ता आहे आणि जे उन्हाळा आता सध्या उन्हाळ्याला एक ते दीड महिना आहे आणखीन. नंतर आता वातावरण असं झालेलं आहे की पाऊस पण कुठं कुठं पडायला आहे आणि कुठं कुठं गारपीट, आणि आता उन्हाळा तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. मग आता आमच्यासारख्या इकडं परभणीच्या भा साईडला, आम्ही परभणी जिल्ह्यात येतो की परभणी जिल्ह्यामध्ये सध्या चाळीसच्या प्लस तापमान आहे, चाळीसच्या प्लस टेम्परेचर आहे, जेणेकरून आपले जे जनावर आहेत, जनावराची आपण कशा प्रकारे आपण काळजी घेतली पाहिजे तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या इकडं तुम्ही कशा प्रकारे तुमच्या जनावराची काळजी घेता तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी माझ्या जे माझं जे गोठा आहे किंवा शेड आहे तर याच्यावर मी कशा प्रकारे माझी जे जनावरं आहेत, माझ्याकडं शेळीपालन आहे, तर शेळीपालनामध्ये कशा प्रकारे मी त्यांची काळजी घेतो तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर इथं जे पाहू शकता की इथं मी मी शेळ्यांसाठी असा पत्राचा शेड केलेला आहे बघा, पत्रांचा शेड केलेला आहे. वीस बाय चाळीसचा शेड आहे, वीस बाय चाळीसचा शेड. आणि समोर तुम्ही पाहू शकता की बांबू आहेत, जे आपले बांबू, बांबूच्या साहाय्याने असे पुडी पुडी पण एक शेड केलेला आहे. तर जे पत्राचा शेड आहे, पत्राच्या शेडच्या एक अर्धा फूट खाली असे बांबूचे आडवे आडवे लावून आणि उभे लावून याच्यावर जे आहे तर शेततळ्याची अशी जाड अशी ताडपत्री टाकलेली आहे, तर जेणेकरून पावसाळ्यामध्ये जे येणारा जे पावसाचे जे वसाडा आहे तो वसाडा शेडमध्ये येणार नाही आणि शेळ्यांचं चांगल्याप्रमाणे रक्षण होईल. तर इथं जे पाहू शकता की इथं शेळ्यांना खाली जे बसण्यासाठी आहे तर इथं फरशीचा आपण जी दगडी फरशी आहे तर दगडी फरशीचा आपण वापर केलेला आहे, जेणेकरून शेळ्या दिव दिवसभर ह्या फरशीवर राहत्या आणि संध्याकाळी ह्या शेडमध्ये. तर आपण सर्वप्रथम जे आता उन्हाळा चालू आहे ज्याच्यामुळे आपण जे आपला शेड आहे तर शेडमध्ये अशा प्रकारे आता इथं पाहू शकता की इथं पाण्याचा सडा टाकलेला आहे किंवा पाण्याचा सडा किंवा पाणी मारणे काही समजा म्हणू शकता तुम्ही. तर इथं असं प्रकारे पाणी मारलेलं आहे चांगल्या प्रकारे, जेणेकरून जे टेम्परेचर आहे टेम्परेचर आता कमी इतका फरक नाही पडणार समजा, पण थोडा का होईना फरक पडणार. हे खालची जी जमीन आहे जमीन गार राहिल्याच्यानं आपले जे जनावर आहेत शेळ्या आहेत तर त्या याच्यावर बसत्यान आणि त्यांना थोडं तरी समजा एवढं बी एवढा बी समजा काय करता येत नाही उन्हापुढी आता, पण थोड्या प्रमाणात का होईना जे इथं जे शेळ्यांना जे आपल्या गोठ्यातलं बाहेरपेक्षा एक ते दोन थोडं तरी असं कमी टेम्परेचर होईन बघा, एक दोन किंवा तीन चार बी सेल्सिअस टेम्परेचर जे कमी झालं तरी बस झालं, म्हणजे बाहेरच्यापेक्षा इथं आपल्या शेडमध्ये कमी टेम्परेचर राहिलं पाहिजे. आणि शेडच्या जे बाजूला तुम्हाला दाखवतो की शेडच्या बाजूला आपण कशा प्रकारे जे हादगा आहे तर हादग्याचा वापर आपण शेळीपालनामध्ये खाण्यासाठी त्यांना चारा म्हणून बी करू शकतो. आणि हे शेडच्या बाजूला असे हादग्याची झाडं, असे हादग्याचे हे बघा हे असे हादग्याच्या झाडाची लागवड केलेली आहे, जेणेकरून याचा जे पावसाळ्यामध्ये याचा आपण वापर जे शेळ्यांना चारा म्हणून बी करू शकतो आणि जे हिवाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये पण कटिंग करू शकतो. आणि हिवाळ्याच्या शेवटच्या आठवड्यात याची कटिंग करायची नाही, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये असे मोठ्या प्रमाणात याला फुटी फुटून आपल्या जे शेड आहे शेडवरती सावली राहील. याच्यामुळे आपण जे मग आपला हिवाळ्याचा जे शेवटचा आठवडा आहे त्यामध्ये तुम्ही याची छाटणी करू नका. आणि अशा प्रकारे आपण आपले शेळीपालनाचं नियोजन करू शकतो. आणि शेडच्या बाजूला तुम्हाला तर झाडं तर पाहिलेच आपण, झाडं आपण हादग्याचे लावलेले, तुम्ही शेवगा किंवा इतर कोणते बी तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही झाडं लावू शकता. आणि मेन म्हणजे जे आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात टेम्परेचर आहे. टेम्परेचर कमी करण्यासाठी तुम्हाला एक तर सडा मारायचा आणि शेळ्या जर तुम्ही बाहेर सोडत असाल तर शेळ्या सकाळी सावलीत सोडायच्या आणि ऊन पडायच्या आधी आणायच्या आणि नंतर संध्याकाळच्या टायमाला जे ऊन कमी होतं आहे तेव्हा सोडायच्या. न संध्याकाळी सहा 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 किंवा सातपर्यंत आपण शेळ्या चारून आणू शकतो. आणि दुसरं एक तुम्हाला दाखवतो की जे पाण्याचं नियोजन आहे, तर पाणी त्यांना भरपूर असा इथं टप ठेवलेला आहे बघा ही पाण्याचा. तर आता शेळ्या आपल्या अर्ध अर्ध बंदिस्त शेळीपालन आहे. तर आपण जे हि हिवाळा आणि उन्हाळा यामध्ये आपण शेळ्या ह्या बाहेर चरायला सोडतो आणि पावसाळ्यात ह्या इथं शेडवरच यांना बंदिस्त करून इथं अशा प्रकारे गव्हाणीची व्यवस्था केलेली आहे. गव्हाणीमध्ये आपण चारा टाकतो किंवा चारा टाकतो, ज्याच्यामुळे चाऱ्याची नासाडी होत नाही, चारा कमी प्रमाणात लागतो आणि शेळ्या चाऱ्याची नासाडी किंवा नासाडी करीत नाहीत. शेळ्या चांगल्या प्रकारे चारा खातात, खाली पडत नाही त्याच्यामुळं. तर इथं पाणी शेळ्यांना उन्हाळ्यामध्ये एकदम मुबलक प्रमाणात पाणी द्या. पाण्याचा असा टप भरलेला ठेवायचा. ज्या शेळीला तहान लागेल ती ऑटोमॅटिक टप ह्या टपापाशी येईल शेळी आणि पाणी पिऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या शेळी पालनामध्ये असं व्यवस्थापन करू शकता. आणि इथं पाहू शकता की आता उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये आपण याला ग्रीन नेट, पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये आपण याला ही जाळी आहे, जी समोसा जाळी आहे, तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे जाळी जाळीचं कंपाऊंड केलेलं आहे. तर जाळी आपण लावलेली आहे. तर जाळीचं आता सध्या ग्रीन नेट काढून घेतलेलं आहे. आणि इकडच्या पण साईडनं तुम्हाला दाखवतो की इकडच्या साईडनं पाच फूट पत्र आणि पत्राच्या वरी ही अशी छोटी जाळी लावलेली आहे. अशी जाळी, या जाळीला आपण पावसाळ्यामध्ये ग्रीन नेट लावून घेतो, जेणेकरून जे पावसाचं जे वसाड आहे तर आपल्या शेडमध्ये येऊ नये म्हणून. तर हे हे बघा, हे अशा प्रकारे आपण शेडच्या साईडला हादग्याची लागवड केलेली, जेणेकरून जे आपल्या शेडचं जे तापमान आहे ताप तापमान असं मेंटेन राहावा, बाहेरच्यापेक्षा कमी राहावा. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी या तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपल्या चॅनलवरती नोटिफिकेशन तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील, जेणेकरून आपण जे इथून पुढचे नवनवीन व्हिडिओ काढत राहू तर त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आणखीन बी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.